गुलशन कॉलनीतील सर सय्यद अहेमद खान उर्दू शाळेत आनंद नगरीचा उत्साह. इंडियन रुपी 1.40 लाखाहून अधिकची उलाढाल. चिमुकल्या व्यापाऱ्यांच्या कौशल्याने जिंतूरकर भारावले. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. मारिया बहुउद्देशीय महिला मंडळ संचलित सर सय्यद अहेमद खान उर्दू प्राथमिक शाळा, गुलशन कॉलनी येथे शनिवारी दि. 17 आनंदनगरी हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी व्यावसायिक शिक्षणाचे धडे गिरवले. कार्यक्रमाची ठळक वैशिष्ट्ये. व्यावसायिक अनुभव. विद्यार्थ्यांनी स्वतःहून 136 स्टॉल्स, दुकाने लावून वस्तूंची विक्री केली. प्रचंड प्रतिसाद. या आनंदनगरीमध्ये तब्बल 1,40,000 रुपयांपेक्षा जास्त आर्थिक उलाढाल झाली. अनुभव. व्यवसाय कसा करावा, ग्राहकांशी कसे बोलावे आणि पैशांचे नियोजन कसे करावे याचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. प्रमुख उपस्थिती: अध्यक्ष एस.के. अहमद शेख अफसर, ज्येष्ठ पत्रकार, जिंतूर. उद्घाटक श्री मोहसिन खान पठाण, उपाध्यक्ष, नगर परिषद जिंतूर. अतिथी: जिंतूर येथील सर्व पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रतिनिधी, नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते. यशस्वी नियोजन. मौलाना हुसेन अहमद मदनी फंक्शन हॉल, झमझम कॉलनी येथे हा सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि पालकांनी अथक परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांच्या या कल्पकतेला पालकांनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त दाद दिली. शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर जगण्याचे कौशल्य आहे. आजच्या आनंदनगरीतून आमच्या विद्यार्थ्यांनी स्वावलंबनाचा एक महत्त्वाचा धडा शिकला आहे. आयोजक समिती.